अकोला शहरात एकोणवीस फेब्रुवारी रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जय शिवाजी जय भारत पदयात्रा आयोजित करण्यात आली आहे. या भव्य सोहळ्याच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयात नियोजन बैठक पार पडली. या उपक्रमात हजारो नागरिक, विद्यार्थी आणि संस्था सहभागी होणार आहेत. अकोला शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त एकोणवीस फेब्रुवारी रोजी भव्य पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. जय शिवाजी जय भारत या उपक्रमाअंतर्गत सकाळी साडेसात वाजता वसंत देसाई क्रीडांगण येथून या पदयात्रेला सुरुवात होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या उपक्रमाचे व्हर्च्युअल उद्घाटन होणार असून हा उपक्रम प्रत्येक जिल्ह्यात आयोजित करण्यात येणार आहे. या पदयात्रेच्या तयारीसाठी जिल्हाधिकारी अजित कुंभार यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. महापालिका आयुक्त सुनील लहाने, निवासी उपजिल्हाधिकारी विजय पाटील, शिक्षणाधिकारी सुचिता पाटेकर तसेच विविध शासकीय विभागांचे अधिकारी उपस्थित होते. जिल्हाधिकारी अजित कुंभार यांनी या पदयात्रेत जिल्ह्यातील शाळा, महाविद्यालय, स्वयंसेवी संस्था आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे असे निर्देश दिले. या पदयात्रेत लेझिम, ढोल पथक, वाद्यवृंद, शौर्यगीते यासारखे आकर्षण असणार आहेत. महानगरपालिका, पोलीस विभाग, क्रीडा व युवक सेवा संचालनालय, शालेय शिक्षण विभाग आणि राष्ट्रीय छात्र सेना यांच्या सहकार्याने या पदयात्रेचे आयोजन करण्यात आले आहे. पिण्याचे पाणी, स्वच्छता, वाहतूक नियंत्रण, मार्गदर्शक फलक, स्वयंसेवक आणि वैद्यकीय पथक यासारख्या सोयीसुविधांची विशेष काळजी घेतली जाणार आहे. वसंत देसाई क्रीडांगणापासून कापड बाजार, सिटी कोतवाली, शासकीय उद्यान मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत ही पदयात्रा पार पडणार आहे. मोठ्या संख्येने नागरिकांनी या ऐतिहासिक सोहळ्यात सहभागी व्हावे असे आवाहन प्रशासनाने केले आहे.